नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती रिसोड आवक आलेली 796 क्विंटलची. किमान दर आहे 6550 रुपये, कमाल दर आहे 7280 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर, आवक आलेली 700 क्विंटलची. किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर, आवक आलेली 700 क्विंटलची. किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली 1162 क्विंटलची. किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7390 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली 5088 क्विंटलची. किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7512 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7256 रुपये. बाजार समिती वाशिम जात आहे लाल, आवक आलेली 900 क्विंटलची. किमान दर आहे 6670 रुपये, कमाल दर आहे 7160 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल, आवक आलेली 1480 क्विंटलची. किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 7525 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. बाजार समिती दुधनी जात आहे लाल, आवक आलेली 823 क्विंटलची. किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7290 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6771 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.